बहिणीवर लाठीचार्ज हे महाराष्ट्र शासनानं केला असा आदेश फडणवीस साहेबांनी दिला, पण आमच्या बहिणीचे रक्त बंबाळ झाले, बऱ्याच जणांचा तिथं मृत्यू झाला आणि म्हणून ती तारीख दादांनी निवडली एकोणतीस ऑगस्ट. म्हणून आम्ही या ठिकाणी आझाद मैदानावरती जागा ही अपुरी आहे आणि महाराष्ट्रातून समाज आमचा मोठा आहे. जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी आमचा बांधव थांबलेला आहे, उभा टाकला आहे. मग ते छत्रपती टर्मिनल स्टेशन असेल या मुंबईमध्ये विविध स्टेशन असतील. काही जणांचं असं म्हणणं आहे की मराठा उगा मुंबई एन्जॉय करेल. अरे एन्जॉय करायला आम्हाला भरपूर काम आहेत, आम्ही रिकामे टोकडे नाही आहे. हे मराठ्यांचं भगवं वादळ आहे, हे खानदानी मराठा आहे. आणि या ठिकाणून जे बोलतोय ना, बघा सरकारला हे देणं भागच आहे आणि संविधानाच्या कायद्यातून आम्ही हे मागतोय. आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. जोपर्यंत हे शासन आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत संबंध आलेला मराठा ही मुंबई सोडणार नाही. तुम्ही आणि आमचीच गाठच आहे सरकारची आणि आमची. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
धर्मवीर संभाजी महाराज की.